नमस्कार, माझं नाव श्रद्धा प्रवीण निंबाळकर. मी यशस्विनी बचत गटामध्ये काम करते. तर आमच्या महिला बचत गट आहे, त्याच्यामध्ये आम्ही लेडीज पर्स त्याचबरोबर कापडी पिशव्या शिवत होतो. तर आम्ही छोट्या प्रमाणात व्यवसाय सुरू केला होता, पण आम्हाला योग्य त्याचा बाजारभाव तसेच बाजारपेठ विकण्यासाठी आम्हाला उपलब्ध नव्हते. मग मला फेसबुकच्या माध्यमातून विठूसाई ह्या शेतकरी आठवडे बाजाराची माहिती मिळाली आणि मग मी त्यांचा फॉलोअप घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. जे आयोजक आहेत सर, श्री राजेश सर आणि ओंकार सर, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून सगळं त्यांची शेतकरी आठवडे बाजाराची माहिती मिळवली. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून सर्व शेतकरी आठवडे बाजाराचे सर्व नियम, नियोजन कशा प्रकारे ते काम करतात हे सांगितले. आमच्या सर्व महिलांमध्ये कॉन्फिडन्स नव्हता की येऊन आम्ही आमचं प्रोडक्ट बाजारामध्ये येऊन विकायचं, पण दोन्ही सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि कॉन्फिडन्स आमच्यामध्ये निर्माण केला की आम्ही आमचं प्रोडक्ट आम्ही शेतकरी आठवडे बाजारामध्ये येऊन विकू शकतो. आज मी इथे उभे राहून कॉन्फिडन्सपणे उभी राहून मी आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने मी आमचं प्रोडक्ट इथे सेल करू शकते. आणि जसं मी माझ्या घराला आर्थिक पाठिंबा देते, तसंच माझ्या सर्व बचत गटातल्या महिलासुद्धा त्यांच्या घराला आर्थिक पाठिंबा देत आहेत. हे सर्व शक्य झालेलं आहे विठूसाई हा शेतकरी आठवडे बाजारामुळे. तर मी माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्या घरात काम करतात पण त्यांना बाहेर येऊन मार्केटमध्ये विकण्यासाठी संधी नाही आहे, तर मी त्यांनाही सांगेल की तुम्हीसुद्धा विठूसाई ह्या बाजारात येऊन तुम्ही तुमचं जे काय प्रोडक्ट असेल ते तुम्ही विकू शकता. आणि श्री राजेश सर आणि श्री ओंकार सर हे खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. आपल्यामध्ये जे काही आपल्याला ज्या अडचणी निर्माण होतात त्या पूर्णपणे त्या अडचणी पार करून आपल्याला एक संधी उपलब्ध करून देतात तुम्ही तुमचं प्रोडक्ट इथं विकण्याची. तर मी त्यांचं खरंच ओंकार सर आणि श्री राजेश सर यांचं मनापासून धन्यवाद म्हणते की त्यांनी खूप छान आमच्या बचत गटाला संधी दिली आहे. मनापासून त्यांचे आभार. Thank you.